जे पैशांचा गैरव्यवहार झालाय किंवा त्याला भ्रष्टाचार असं सांगू शकतो आपण, सदबू शकतो, ह्या संदर्भात काही आपण
ना DDRला तक्रार आहे, आमचा अर्ज आहे की बा तुम्ही हे पोलीसमध्ये सुद्धा कंप्लेंट आहे, आमचे सर्व हाय लेवलला कंप्लेंट झालेली आहे. कारण की
त्यावरती प्रशासनाने काय भूमिका घेतली होती?
आता पोलिसाने काय केलं, आमचा यांना बोलवा, याच्या विरुद्ध कंप्लेंट, त्यांचा जबाब घेतला, आमचा जबाब घेतला, बाकी पुढे काय केलंच नाही. ते मी चेअरमॅन असताना तीन वेळा मी ॲप्लिकेशन दिले, अर्जंट ॲप्लिकेशन की you take election म्हणून DDRला मी ॲप्लिकेशन.
आहेत हे तर मान्य करता येईल ना?
शक्यता आहे अफरातफर झालेली दिसत आहे, कारण की काय पुष्कळच्या
तौसीफ नाम का कोई है और जो वो पैनल खड़ा किया है और पीछे से जो सपोर्ट कर रहे हैं, तो एंड ऑफ the day वही है, वो फ्रंट फेस उन लोग ने लेकर आए और वो पीछे छुप के सपोर्ट. हमारे साथ में पुलिस है, हमारे साथ में प्रशासन है, हमारे साथ में कमिश्नर है, हमारे साथ में DCP है, हमारा चौकी हमारे सुनते हैं. और यहाँ पे ऐसा बोल बोल के डराया जाता था और लोगों को और उनको दबा. प्रायोरिटी मुझे ये है कि जितने भी नॉन अलॉटी है उनको फर्स्ट प्रायोरिटी पे मुझे उनको घर दिलवाना है और वहाँ पे पोस्ट पे आने के बाद में रहमान आएंगे. तो आज मैं एफिडेविट बना के देने के लिए बैठा हूँ, मेरे छोटे बच्चे की कसम खा के बोलने को बैठा हूँ कि मुझे जो करना है वो समाज के हित के लिए करना है, हमारे जो सोसाइटी के मेंबर के लिए करना है और हमारी लड़ाई उन जो नॉन अलॉटी के लिए है वो नॉन अलॉटी मेंबर्स को मुझे किसी भी हालत में उनको फ्लैट.
नमस्कार, आज आपण पुणे शहरातील कोंढवा या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी कौसरबाग सोसायटीचे खूप महत्त्वपूर्ण निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये अनेक शंका आणि विशंका ह्या उद्भवत आहेत आणि यामध्येच चर्चेत असलेले म्हणजेच आसिफ शेख जे एक चर्चेचे उमेदवार ठरले, त्याच सोबतीला काही आपण अशा विषयाशी हाताळतोय की त्यामध्ये अनेक रहस्य आज उलगडणार आहोत. तर त्याच पार्श्वभूमीवर आज मी ॲडव्होकेट रहमान साहेबांबरोबर आहे. तर रहमान साहेबांबरोबर आपण काही महत्त्वाच्या चर्चा करणार आहोत. तर माझ्याबरोबर आता कौसरबाग सोसायटीचे एक वरिष्ठ आणि जबाबदार माजी चेअरमन ॲडव्होकेट रहमान सर आपल्याबरोबर आहेत. रहमान सर, नेमकं ह्या सोसायटीची पार्श्वभूमी सांगा.
या सोसायटीचा जे बुनियाद हे झाले ना बुनियाद, ते 1972च्या साली झाली. आता 1972 साली मुश्ताक आणि असलम ह्या दोघांनी प्रॉपर्टी खरेदी केली आणि जवळजवळ 38 एकर ही जमीन खरेदी केलेली आहे. आणि हा खरेदी केल्यानंतर ते लोक सेक्रेटरी आणि हे होते का चेअरमॅन होते. त्याच्यानंतर चेअरमॅन वगैरे सर्व बदलत चालले आणि सोसायटी पुढे हेच चालवलं. त्याच्यामध्ये मी सुद्धा चेअरमॅन झालो. चेअरमॅन झाल्यानंतर माझ्या अगोदर सलीम साहेबांनी निदान तरी 23 ते 30 गुंठे जमीन ते एका सोसायटीला विकली ते, त्याचा मी विरोध केला फार की बाबा तुम्ही ते विकू नका, हे आपल्या सोसायटी लोकांना उद्या कम जास्त झालं तर सोसायटीला प्लॉट देता येईल आपल्याला. पण त्याने माझे काय ऐकले नाही. आणि त्याच्यानंतर मी जर चेअरमॅन झालो, चेअरमॅन झाल्यानंतर आम्ही एक स्कीम काढली. ते स्कीम आहे बिल्डरची स्कीम. हा बिल्डरची स्कीम अशी होती की बाबा ते ग्राउंड फ्लोअर ते मेंबरला ते फ्री देणार आणि वरती जे 4 फ्लॅट निघतात तो ते विकणार, ते स्वतः प्रॉफिटसाठी विकणार. अशी स्कीम आमची चालली. ह्या स्कीममध्ये 2-3 बिल्डर आले. त्याच्यामध्ये एक इकडचाही बिल्डर, मुंबईचा बिल्डर होते, दोन्ही मुंबईचे बिल्डर होते. आणि ह्या लोकांनी चांगले काम केलं आणि फ्लॅट्स बांधले. आणि माझ्या काळात मी ज्यावेळी चेअरमॅन होतो, कमीत कमी 82 लोकांना, 82 लोकांना मी फ्लॅट दिलेला आहे. त्या फ्लॅट देताना ते फ्लॅटची परिस्थिती अशी आहे, ग्राउंड फ्लोअरवर 6 गुंठे, 6 गुंठे, 600 गुंठे आणि दुसरे एक 600 गुंठे, असे 1200 स्क्वेअर फीट आम्हाला फ्री मिळाले सर्व लोकांना. आता ज्याने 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 फ्लॅट आपला ग्राउंड फ्लोअरवर फ्लॅट घेतला त्या लोकांनी एक एक्स्ट्रा जागा जर पाहिजे ते आम्ही त्यांना दिलेली आहे. आता त्या ह्याच्यामध्ये हे इलेक्शन आमचं हे झालेच नाही, जवळजवळ 15 एक वर्ष इलेक्शन झाला नाही. इलेक्शन झाल्यानंतर 2016मध्ये निवडणूक झाली अशी प्रथम, तर मी काय चेअरमॅन झाला होण्या तयार व्हायला तयार नव्हतं, पण मला जबरदस्तीने एकाने सर्व 14 लोकांनी चेअरमॅन केला. आणि हा चेअरमॅन केल्यानंतर हा सोसायटीचा काम भरपूर चालू होता. त्यानंतर त्या काळात आम्हाला आसिफ भाई मिळाले, आम्हाला Asif Iqbal Shaikh ते मिळाले आणि त्यांनी सुद्धा आम्हाला आमची फार मदत केली. सोसायटीचा फार ऑफिस जे बिघडलेला होता सर्व ऑफिस त्यांनी दुरुस्त केला. दुरुस्त केल्यानंतर मग चिल्ड्रन, लहान चिल्ड्रनसाठी त्यांनी जिम बांधले, पण पुष्कळचं काम केलं. कचरा उचलण्याचा सुद्धा काम केलं. कचरा इतका पडलेला होता पण त्यांनी सगळं स्कीम लावली, हे लावली. त्याच्यानंतर दार जे सोसायटीच्या दारामध्ये सेक्युरिटी वगैरे आणण्याचं त्यांनी काम केलं. तर आणि त्यांनी चांगलं काम केलं, पण लोकांना तिथं काय आवडत नाही चांगलं काम, आणि काही ना काय काही ना काय कुसपूस कुसपूस करत असतात. त्यांनी पुष्कळचं माझ्या विरुद्ध कंप्लेंट केले. आता माझ्या काळात एक मोठी मॉस्क मस्जिद त्याला म्हणतात, ते मस्जिद माझ्या काळात झाले. 144 अशी मस्जिद झाली. त्याच्यानंतर मी पाणीचा व्यवस्था केला, तो एक टँक पाणी का व्यवस्था काढला. दाखव कोण सोसायटीचा मिनार जे पडलेला होता तो मिनार माझ्या ह्याच्यामध्ये माझ्या सोसायटीमध्ये झाला. त्याकरिता रस्ते झाले, ते डाव आपला सिमेंटचे रोड झाले, ते माझे सोसायटीमध्ये झाले. पुष्कळचे काम माझ्या सोसायटीमध्ये मी असताना झालेलं आहे. आता प्लांटेशनसाठी मी लोकांना मी अध्यक्ष उपाध्यक्ष असताना माझ्या अध्यक्षाला सुद्धा आणलेला होता, पण इकडच्या लोकांना ते परत पसंत पडला नाही, तो परत गेला. तर अशी परिस्थिती आता सोसायटीचा मी चेअरमॅन असताना तीन वेळा मी ॲप्लिकेशन दिले, अर्जंट ॲप्लिकेशन की you take election म्हणून. DDRला मी ॲप्लिकेशन दिले, DDRला रेकॉर्ड आहे आता, वन आफ्टर अनदर मी ॲप्लिकेशन दिले. नंतर आता आमच्या ॲप्लिकेशनवर तो सोसायटीचा इलेक्शन डिक्लेअर झालेला आहे. त्या इलेक्शनमध्ये मी आणि आमचा संपूर्ण पॅनल उभा आहे आणि विरोध पार्टीचे सुद्धा लोक उभे आहे. आता पाहू इलेक्शनमध्ये काय होतात.
एक मला एक प्रश्न होता की ह्यामध्ये जे आत्ता विरोधात आहेत ते तुमच्या अगोदर सोबत होते, आता नेमकं हे फुटण्याचं कारण काय आहे की असं काहीतरी चर्चा आहे की खूप साऱ्या पैशांचा अफरातफर झाली, असं काही झालंय का नेमकं?
नाही, आता अफरातफर झाले, ते ऑडिटर अपॉइंट झालेला आहे तिथे, त्या ऑडिटर वगैरे तो पाहून घेईल त्या अफरातफर झाले का नाही आणि कोण केला अफरातफर. आता मी उगाच विदाऊट प्रूफ सांगणं बरोबर नाही, पण असं वाटतं की बा अफरातफर झालेली आहे म्हणून ऑडिटर त्या लोकांनी आपण
नाही, मी तुम्हाला खात्रीशीर सांगत नाही, बघा तुम्ही देखील वकील आहात, तर माझा एक प्रश्न असा आहे की शक्यता तर दर्शवत आहेत हे तर मान्य करता येईल ना?
शक्यता आहे अफरातफर झालेली दिसत आहे, कारण की काय पुष्कळचे असे काम झालेले आहे की त्याचा हिशोबच नाही, त्याने हे केलं आहे. सलीम चेअरमॅन असताना पुष्कळचे काम त्याने केले, त्याचा हिशोब नाही, कुठं कोटेशन मागितलं नाही, हे नाही मागितलं, असं करणं पुष्कळचे झाले. आता इलेक्शन आहे, आता इलेक्शनचा काय झाला, त्या लोकांनी जे मी सुद्धा इलेक्शनमध्ये मॅनेजिंग कमिटीमध्ये होतो, तर त्यांचा असं ठरलं की सर्व लोकांनी राजीनामा देण्यात यावे. त्या लोकांनी राजीनामा दिलेला आहे. मला विचारलं, मी सांगितलं होता बाय देवा सर्व दिले तरी मी एकटा इलेक्शन भांडणार आहे. मी आणि दुसरा एक बागवान साहेब होते माझ्याबरोबर, ते बोलले आम्ही इलेक्शन भांडणार आहे म्हणून. आता इलेक्शन त्यांचे पॅनल आमचा पॅनल, आता आमचे सुद्धा ते विरोधच असणार, इलेक्शनमध्ये विरोधच असणार, एक फायटिंगच असते, कोणी जिंको कोणी हारो. आता आम्ही आमचे प्लॅनिंगचे जे प्लॅन आहे आमच्या पुढे, आमच्या जो सोसायटीचा काम बॅलन्स राहिलेला आहे ते आम्ही सर्व करणार आहे त्याच्या सोसायटीमध्ये आल्या निवडून आल्यानंतर.
मला एक प्रश्न असा उद्भवतोय की आपण जे पैशांचा गैरव्यवहार झालाय किंवा त्याला भ्रष्टाचार असं सांगू शकतो आपण, सदबू शकतो, ह्या संदर्भात काही आपण तक्रार वगैरे केली का?
तक्रार केलेली आहे ना, DDRला तक्रार आहे, आमचा अर्ज आहे की बा तुम्ही हे पोलीसमध्ये सुद्धा कंप्लेंट आहे, आमचे सर्व हाय लेवलला कंप्लेंट झालेली आहे. कारण की
त्यावरती प्रशासनाने काय भूमिका घेतली होती?
आता पोलिसांनी काय केलं, आमचा यांना बोलवा, याच्या विरुद्ध कंप्लेंट, त्यांचा जबाब घेतला, आमचा जबाब घेतला, बाकी पुढे काय केलंच नाही त्यांनी. म्हणून मग आम्ही DDRला सांगितलं, DDR आता इन्व्हेस्टिगेशन करत आहे, ते पाहू.
तर ह्यामध्ये 156(3) काही इन्व्हॉल्वमेंट होऊ शकत नाही का सर?
नाही, 156(3चा होऊ शकतो, पण आता it is difficult नाव. आता सर्व कोर्ट बदललेले आहे आमचे. आता 156 केलं तरी ते पोलिसाकडे जाणार आणि पोलीस त्यांच्यासारखा रिपोर्ट ते देण्याची शक्यता आहे किंवा पोलीस आमच्या विरुद्ध रिपोर्ट देईल. 156(3 खाली पोलीस चिडतात, कारण की त्याला इन्व्हेस्टिगेशन करून चार्जशीटच करायला लागतो. इन्व्हेस्टिगेशन करून कंप्लेंट FIR register करायला लागते, ते करू शकत नाही. म्हणून आता आम्ही 156(3 केलेलं नाही, बाकी काय नाही.
बरं, आता मुख्य प्रश्नाकडे आपण येऊया की आता जी येणारी निवडणूक आहे काही दिवसात, मला वाटतं 18 तारखेला त्याची पूर्ण छाननी, 18 तारखेला छाननी होणार आहे आणि त्यानंतर 28 तारखेला जी निवडणुकीची पार्श्वभूमी, निवडणुकीची तारीख दिसून येते.
28ला.
काय वाटतं तुमचे जे उमेदवार आहेत, एकंदरीत 14 किंवा 15 उमेदवार आपले आहेत?
नाही, मी सांगतो तुम्हाला. आता आमचे उमेदवार म्हणजे अशी आहे की 10 आमच्या हे उमेदवार आहे, 10 + 2 लेडीज आहे आणि 3 OBCचे आहे, बॅकवर्ड क्लासचा आहे आणि शेड्यूल कास्टचा आहे. अशा 15 लोकांची बॉडी असणार. ते बॉडी उभं राहिलेली आहे आता. हा, आमच्याकडून सुद्धा राहिलेली आहे. आमच्याकडे सुद्धा लेडीज आहे, हे सर्व आहे. आता त्याच्या पाहू आता कोण.
नाही, मला मुख्यतः हे विचारायचं आहे की काय वाटतं तुम्ही दारुण पराभव करण्याच्या तयारी दिसताय, तर त्याला काय सांगाल?
अरे हे बघा, आता पराभूत करण्याचा असा घेतलेला नाही आम्ही. आम्ही तर जिंकणार आहेत, आम्ही असं म्हणतो. आम्ही इलेक्शन जिंकणार आहे आणि त्या दिशेने आम्ही काम करणार आहे. असं नाही, आमचे सर्व कॅन्डिडेट वगैरे जे आहेत ते बरोबर काम करणार आहे आणि आम्ही इलेक्शन मारू, जिंकू 101%.
एक शेवटचा प्रश्न मी घेतो आणि त्यानंतर आसिफजींकडे जातो. बऱ्याचशा चर्चा होत आहेत, चर्चेंना कुठं थांबवता येणार नाही, मात्र 15 उमेदवारांपैकी एक उमेदवार खूप चर्चेचे आहेत तुमच्याकडे, म्हणजेच आसिफजी आहेत. आसिफजी बिलॉंग करतात पिंपरी चिंचवडमधून असं नागरिकांचं मत आहे. तर नेमकं 15 उमेदवारांपैकी एक उमेदवार ते का निवडला आणि का घेणं, त्यांना ते कसं तुमच्या 15 यादीच्या मध्ये बसतायत, म्हणजे ते 279 जी यादी आहे मतदारांची त्याच्यामध्ये ते बसतायत का त्या क्रायटेरियामध्ये?
हे बघा, मी साधं सांगतो, ते आमचे मेंबर आहे, त्यांचं नाव रेग्युलरमध्ये आलेलं आहे, आलं का लक्षात? आणि त्यांचा फ्लॅट आहे, फ्लॅट होणार आहे. आता आसिफबद्दल ते विनाकारण काही ना काय उलट सिलट बोलतात ते. ना Asif is a civil engineer, is a famous civil engineer. आणि त्यांचा आम्हाला जर आले तर डेव्हलपमेंटसाठी फार उत्तम होईल, आम्हाला नुकसान काय होणारच नाही. ते आम्हाला माहिती आहे की ते त्यांच्या विरुद्ध उलट सिलट बोलतील, पब्लिश करतील. ते विदाऊट सिग्नेचर लेटर पब्लिश करायला फार ते महत्त्व देतात, फार हे हुशार आहे फार, काहीतरी लिहून टाकतील ते, हा अफवा पसरतात ते.
अफवा पसरवत आहे तुम्ही असं म्हणताय का?
तर तसंच काही तसं नाहीच आहे ते. नाव हे डेव्हलप the society, ते आल्यानंतर सोसायटीमध्ये इतकं म्हणजे डेव्हलपमेंट झाला, मी काही ते सांगू शकत नाही, तुम्ही येऊनच पाहते ते इथे.
आपण पाहताय की अतिशय ज्येष्ठ या सोसायटीतले एक जबाबदार माजी चेअरमन अब्दुल ॲडव्होकेट अब्दुल रहमान सर होते आणि एकंदरीत त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. माझ्याबरोबर ह्या कौसरबाग सोसायटीचे अधिकृत उमेदवार Asif Iqbal Shaikh हे माझ्याबरोबर आहेत, जे सुमित फिटनेस या कंपनीचे मालक आहेत, त्याचसोबतीला नारी या संस्थेचे संस्थापक आहेत, तर माझ्याबरोबर आहेत. आणि ह्या निवडणुकीत सर्वात चर्चेचा उमेदवार जर कोणी असेल तर आसिफ शेख आहेत. तर आपण आसिफजींकडे काही प्रश्नांची देवाणघेवाण करणार आहोत. आसिफजी, नेमकं तुम्हाला ह्यामध्ये तुम्ही सोसायटीमध्ये कधी नेमकं आलात तुम्ही?
सोसायटीमध्ये तर मी पहिल्यापासूनच येत जात होतो. माझे थोरले बंधू कौसरबाग जे डेव्हलपर होते इथं, तर डेव्हलप करत असताना बरेच काय अडचणी यायचे कन्स्ट्रक्शनमध्ये किंवा मेजरमेंटमध्ये. सिव्हिल इंजिनियर असल्यामुळं काय डायग्नल वगैरे काढायचं असलं किंवा प्लॅनमध्ये काय असेल तर मी मदतीला यायचो. कमीत कमी 25,
म्हणजे तुम्ही एकंदरीत तुम्ही म्हणताय तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात तुम्ही.
येस, सिव्हिल इंजिनियर आहे. 25-30 वर्षापासून मी येत होतो. बरेचसे चेअरमॅन होते इथं, बरेचसे बदली झाले, त्यांनी सगळ्यांनी कॉपरेट केलं आम्हाला. आणि आत्ता हल्ली 1-2 वर्षापूर्वी भाऊची अचानक तब्येत खराब झाली शुगरमुळं, म्हणून मला जास्त यावं लागलं इथं. आणि येत असताना मला इथं कळू लागलं की बाबा काय भरपूर इथं सोसायटीमध्ये प्रॉब्लेम्स आहेत. तर माननीय आमचे चेअरमॅन साहेब तेव्हा रहमान सर होते, मग आमचे सलीमभाई होते, आता जे ऑपोजिट पॅनलला जे सपोर्ट करतात, म्हणजे असं ऐकण्यात आलेलं आहे. आणि काही इथली जी तरुण पोरं होती ती त्यांना भेट, म्हणजे मी त्यांनाच ओळखत होतो, जास्ती काही लोकांना ओळखत नव्हतं. मग पहिले तर मस्जिदाला जेव्हा मी नमाजाला जायचो तर तिथं थोडीशी परिस्थिती खराब होती. म्हणजे हे बघितलं की बाबा 5-5 6-6 वर्ष मस्जिदी धुतले गेले नव्हत्या, बॅट खराब झालेले होते. मग मी विचारलं रेहमान सरांना आणि तिथले जे मेंबरांना, का असं का होतं? म्हटलं ठीक आहे भाई, मनमानी कारभार चालू आहे. मग जास्त काही लक्ष दिलं नाही. मग शेवटच्या वेळी भाऊ जेव्हा ते खूपच आजारी झालते, मग असं असतं की माणूस जेव्हा असं आपल्याला कळतं की बाबा आता हे जगणार किंवा नाही जगणार, तसं मनात मला असं आलं की बुवा आता आपण विचारावं का बाबा भावाला कोणाला काय देणगी आहे का, पैसे वगैरे द्यायचे आहेत का, काय त्यांना त्यांच्याकडनं काय घ्यायचं आहे का, का लोकांकडनं काय घ्यायचं आहे का, त्यांचे कौसरबाग सोसायटीमध्ये काय काम राहिलेले आहेत का, म्हणजे जे उरलेले काम आहेत ते मला ते कंप्लीट करून घ्यायचे, कारण तेव्हा मी फिट होतो.
तर भावांनी माझ्या हातावर हात ठेवून म्हणाले का बा आसिफ, मेरा इतने लोगों से आना है, इतने लोगों से देना है, हमारा ये ऑफिस का काम पेंडिंग है, मस्जिद का काम पेंडिंग है, गेट का काम पेंडिंग है और तू पर्सनली यहाँ पे ध्यान दे, जितना तू ध्यान देगा उतना अच्छा. मग चांगले सहकारी भेटले, लहान लहान पोरं होते. आम्ही मग ते छोटे छोटे दगडं उचलायचो तिथं शाळेमध्ये जसं शिकवतो बिट्स ऑफ पेपर ते उचला, मग ते आम्ही पेपर उचलायचो, त्यांना शिकवलं बॉटल कशी उचलायची, मग थोडंसं फर्स्ट एड शिकवलं, थोडंसं म्हणजे जे शाळेत जे आपण शिकवतो ते आम्ही शिकवत शिकवत ते करत होतो. मग ते करत असताना मग आम्ही हे बघितलं का बाबा थोडंसं ऑफिस लिकेज होत होता, मस्जिदीचा काय भाग डोम वगैरे लिकेज होतं, तर आम्ही स्वतःहून वरती चढून म्हणजे शिडी लावून वरती चढून ते चौकशी केली. चौकशी घेत असताना तिथं थोडासा एक खड्डा होता, ते भरून घेतला. मग त्यानंतर ऑफिसचा जे लिकेज होता ते करून घेतलं. पोरांना, लहान मुलांना तिथं खेळायला जागा नव्हती, तर ते थोडी साफसफाई करून घेतली. मग माझी स्वतःची फॅक्टरी असल्यामुळं तर मी तिथं आउटडोअरचे जिम इक्विपमेंट, खेळणी वगैरे तिथं आणून लावले, ते फ्री ऑफ कॉस्ट दिले, ते बिल वगैरे लावलं नाही. मग तिथं काही कामं करून घेतले, सोसायटीनी काही टेंडर मागून घेतलेले होते 2-3 कंपन्यावरनं, मग तेही कामं करून घेतले आम्ही. मग तिथं थोडंसं लॉन वगैरे लावलं. मग तिथं कळत आलं, आम्हाला हे कळून आलं की बाबा ते हॉल वगैरे आहे, तिथं एम्युनिटी स्पेस आहे, तिथं अतिक्रमण झालेलं आहे. तर रहमान साहेबांना मी विचारलं की हे कसं काय दिलं, तर रहमान साहेब म्हटले की भाई मैं तो नहीं दिया उनको लिखकर, हमारा साईन नहीं है उस पे. तर म्हटले जर काही असं झालं तर ह्याच्यामुळं, ह्या पॉईंटमुळं बाकीचे जे लोक आहे, कारण भावांनी मला सांगितलं होतं की जेवढे नॉन अलॉटी मेंबर आहेत, म्हणजे ज्यांना फ्लॅट किंवा जागा नाही भेटलेली आहे, तो काम तुला पहिल्या ह्याच्यात करायचं, म्हणजे पहिल्या टप्प्यात ते करायचं. इक्विपमेंट्स हम लोग ने रिपेयर किए, रिपेयर करके हमने इंस्टॉल किए, मैट्स हम लोग ने इंस्टॉल किए. इंस्टॉल ऑफकोर्स हम लोग ने थर्ड पार्टी से खरीद के लगाए थे, जिसको सोसाइटी ने पैसा दिया था, फिटिंग हम लोग ने करवाए थे वहाँ पे. और काफ़ी सारे आप अगर देखते हैं तो मस्जिद के बहुत सारे काम पेंडिंग थे, सोसाइटी के बहुत सारे जो ओपन प्लॉट्स थे उसका मिसयूज़ हो रहा था, तो उसका कोशिश की है कि भाई हम हाथ से रोके, क्योंकि ईमान का पहले दर्जा वो है कि भाई हाथ से रोके. तो हाथ से रोकने वाला को बोला जाता है कि भाई ये गुंडा है, ये बदमाशी करता है, ये दादागिरी करता है. तो दादागिरी वो प्रकरण नहीं है कि भाई हम लोगों को किसी पे दादागिरी नहीं करना है.
क्योंकि ये सोसाइटी जो है पूरे, इसका नाम कौसर बाग है. कौसर बाग मतलब इतना ब्यूटीफुल एरिया है. हम चाहते थे कि अच्छा रेसिडेंस हो, अच्छे फैसिलिटीज़ हो, हर किसी को 24x7 पानी हो और ये जो सोसाइटी है ज़ीरो मेंटेनेंस सोसाइटी बने, उस तरफ हम ले जा रहे थे. कि हमारी कोशिश ये थी कि भाई किसी को पैसा भरना नहीं पड़े, हम सेल्फ सफिशिएंट बने. हमको यहाँ पे स्कूल करना था, कॉलेज करना था, एम्यूनिटी स्पेस में हम लोग को प्रॉपर वहाँ पे जो किंडरगार्टन है, छोटे हॉस्पिटल्स है, वो करना था. तो इसके पिछले जो मेंबर्स थे, जो सो कॉल्ड है, मिस्टर सलीम है, ज़फ़र है, और उनके जो अभी इस बार खड़े किए हुए जो तौसीफ नाम का कोई है और जो वो पैनल खड़ा किया है और पीछे से जो सपोर्ट कर रहे हैं, तो एंड ऑफ the day वही है, वो फ्रंट फेस उन लोग ने लेकर आए और वो पीछे छुप के सपोर्ट कर रहे हैं. तो बाद में क्या होगा, वो जगह जब तक खाली नहीं होती तो ये सब हम लोग कैसा कर पाएंगे? वो जगह पहले क्लियर होना है, जहाँ पर इलीगल एक्टिविटीज़ होती है, जहाँ पर इलीगल बांधकाम हुआ है, वो जगह को क्लीन करके सोसाइटी के बेनिफिट को होना है. और वो जो जगह पर जो भी भाड़ा आ रहा है, तो उसका जब हमने हिसाब देखा तो इनके ही साथीदार तो जो थे उनके 5-5 साल से भाड़े नहीं थे. हमने खुद वहाँ पे जब हम रहमान साहब के साथ काम कर रहे थे तो हमने रातों रात उन लोग से पिछले रमज़ान में मंगा के लिए कि भाई पैसा दो. उनको एक हैबिट हो गई थी, हम पैसा नहीं देंगे. हमारे साथ में पुलिस है, हमारे साथ में प्रशासन है, हमारे साथ में कमिश्नर है, हमारे साथ में डीसीपी है, हमारा चौकी हमारे सुनते हैं. और यहाँ पे ऐसा बोल बोल के डराया जाता था और लोगों को और उनको दबाया जाता था. हमने थोड़ी हिम्मत की, हम आने के बाद में 2 लोग जुड़े, 2 के बाद 4 जुड़े, 4 के बाद 10 जुड़े, 10 के बाद अभी हमारे पास ज़्यादा कैंडिडेट हो गए, 20 के ऊपर 20 प्लस हो गए. अभी हमको समझ में नहीं आ रहा कि भाई उनको कहाँ एडजस्ट करें. अपक्ष भी है, वो भी हमारे साथ में. अब मेन मुद्दा ये है, जब मिस्टर सलीम रहमान साहब जब थे तो उन्होंने रहमान साहब को अलग रखे, ना उनकी साइनिंग हुई ना कुछ हुआ, दूसरे लोगों ने साइन किए. प्रॉपर्टी जो है वो सोसाइटी की है, बेनिफिट होना है सोसाइटी के लोगों के लिए. वहाँ पे एक भी मेंबर को सिवाय बागवान को, जो खुद कमिटी मेंबर है, कमिटी मेंबर ने कमिटी मेंबर के बेटे को दिया है, जो कम्प्लीटली इलीगल है.
इसके ऊपर आपने कुछ ऑब्जेक्शन लिया है क्या?
ऑब्जेक्शन लिया है, वो लोगों ने जाके स्टे लिया था. अब हमारे साथ में जिया भाई है, उन्होंने जाके स्टे हटाया. आज अजित पवार जी को हम लोग ने एक निवेदन दिया कि जो इलीगल स्ट्रक्चर वो निकालिए. अजित पवार जी ने कॉरपोरेशन को बोला कि भाई वो उसको निकाल दो जल्द से जल्द, क्योंकि उसके ऊपर 3 पट टैक्स आया था और 3 पट टैक्स का 25 लाख रुपए मैं खुद अपने जेब से दिया था, जो इन लोगों ने वहां पर दिखाया कि बिल्डर के पास से पैसा है, क्योंकि बिल्डर हमारे भाई थे. बिल्डर एक पार्ट अलग है, और वही मुद्दे से मेरे भाई का और मेरा बातचीत में ये होता था, डिबेट होता था कि भाई हमारा जितना है हम वही करेंगे, जो जो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी वही करेंगे. आज भी जब हमको गुंडा बोला जाता है, हमको बोला जाता है समाज में ये गलत लोग हैं, तो भैया हम जब रोकते हैं तो हमारे ऊपर में प्रेशर डाला जाता है, जबकि हम खुद विक्टिम है. अगर हमारे सोसाइटी मेंबर्स को ऐसा लगता है थोड़ा भी कि हम आने के बाद में जीतने के बाद में हम दबाव लाएंगे, प्रेशर डालेंगे, तो आज मैं एफिडेविट बना के देने के लिए बैठा हूँ, मेरे छोटे बच्चे की कसम खा के बोलने को बैठा हूँ कि मुझे जो करना है वो समाज के हित के लिए करना है, हमारे जो सोसाइटी के मेंबर के लिए करना है, और हमारी लड़ाई उन जो नॉन अलॉटी के लिए है, वो नॉन अलॉटी मेंबर्स को मुझे किसी भी हालत में उनको फ्लैट्स दिलवाना है. जबकि बाहर से लोग आए जो मेंबर्स नहीं है, उन्होंने दुकानें डाल के बैठी है, उन लोगों से डिपॉजिट लिया गया, डिपॉजिट का हिसाब किताब नहीं है, पत्रे के शेड बना के रखे, जिससे जो तुम्हारा कौसर बाग है तो कौसर रान हो गया है. कौसर बाग का जहाँ पे फूल खिलना चाहिए तो वहाँ पे कचरे की कुंडी बना के रखे, ऑफिस के सामने कचरा पड़ा हुआ है.
तो
और आप चलते फिरते देखेंगे, एक ड्रोन आप उड़ाइए, आपको समझ में आएगा कौसर बाग की परिस्थिति आज क्या है. एक कॉमन मैन जब भी हम काम कर रहे थे तो आप कंपैरिजन कीजिए कि भाई किसने किस तरीके से किया. हम कंपेयर नहीं कर रहे उन्होंने गलत किया हमने सही किया, जो सही है वो किया है और हमको सच्चाई का साथ देना है. अगर हम गलत है तो हम गलत है, अगर हम गलत है तो हम जितने भी लोग हैं उनके सामने मैं खुद माफ़ी मांगने के लिए तैयार हूँ. मैंने ना इधर कौसर बाग में ना चाय पिया किसी की, ना ऑफिस की चाय पिया हूँ, ना किसी को चाय पिलाया हूँ. हम हमारे खुद के जेब से किए हैं, जो भी किए. क्या भाई हमारे सब माँ बहनें हैं, बच्चे हैं, भाई है और हमारे बुजुर्ग हैं. जब भी हम मस्जिद में जाते तो हम बुजुर्ग मिले तो हम उनका हाथ लेके हमारे सर पे रखते. हमारे वालिद साहब नहीं रहे, हमारे वालिदा नहीं रहे, और हमारे जो सबसे बड़े भाई थे, हमारे लिए एक पिलर थे, वो आज इस दुनिया में नहीं रहे. तो उनके बदले हमको यहाँ पे खड़ा रहना है, उनके पेंडिंग काम करना है. सबसे बड़ी प्रायोरिटी मुझे ये है कि जितने भी नॉन अलॉटी है उनको फर्स्ट प्रायोरिटी पे मुझे उनको घर दिलवाना है. और वहाँ पे पोस्ट पे आने के बाद में, रहमान साहब वहाँ पे पोस्ट में आने के बाद में जितने भी इलीगल एक्टिविटीज़ हुए, मेरी एक सोच थी कि लोग हमारा साथ देंगे, उस तरफ लोग उस समय नहीं खड़े थे. फिर हमको हिजरत करना पड़ा, कुछ वक्त के लिए जाना पड़ा, कुछ हमारे पेंडिंग काम थे वो हम करें. और जैसा इलेक्शन आए वक्त पे हम लोग आए, वक्त पे हम लोग खड़े. अभी आगे इंशाल्लाह जो भी अल्लाह चाहेगा वो होगा.
तर आत्ता आपल्याबरोबर या निवडणुकीत चर्चेत असलेले जे उमेदवार आहेत Asif Iqbal Shaikh, हे आता आपल्या टाइम्स ऑफ महाराष्ट्राला यांनी स्वतः एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू आपल्याकडे दिलेला आहे. एकंदरीत आपण पाहतोय की हा खूप विषय व्यापक होत चाललाय आणि यामध्ये खूप गुंतागुंतीचं राजकारण एकंदरीत दिसून येतंय. आता पाहणं एकच राहील, आमचे प्रेक्षक आणि आपल्याला एकच उत्सुकता लागली की 28 तारखेला नेमकं होणार काय. नारी फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत Asif Iqbal Shaikh, हे खूप चांगल्या पद्धतीने ग्राउंडला विकास कामांवरती खूप धडाका त्यांनी लावला आहे, असं स्वतः या सोसायटीचे माजी चेअरमन ॲडव्होकेट अब्दुल रहमान साहेब यांनी आपल्याला सांगितलंय. आणि स्वतः यांचं विजन आता आसिफ शेख जे महाराष्ट्रभर राज्यभर त्यांच्या विकास कामांसाठी प्रचलित असतात, काही चुकीच्या विषयांकडे लोक भरकटत असतात, परंतु अशा काही गोष्टी आहे नसणार, कारण की निवडणूक आली तर विरोधकांकडे काही ना काही मुद्दा लागतो, हा मुद्दा ते निवडणुकीसाठी वापरतात, असा सगळा एकंदरीत चित्र दिसतंय. इथेच आपण थांबूया. आणखीन लवकरच एक आपण ग्राउंड रिपोर्ट करणार आहोत, ज्यामध्ये यांनी केलेल्या जे विकास कामं आहेत ते त्यामध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी इथेच थांबतो. मी होतो आपला टाइम्स ऑफ महाराष्ट्राचा संपादक मुजम्मिल शेख, टाइम्स ऑफ महाराष्ट्र, पुणे.